बातमी प्रवीण दरेकर यांच्या ट्विट संदर्भातील. व्हिडिओ ट्विट करून प्रवीण दरेकर यांनी संजय राऊत यांना सुनावलंय. संजय राऊतांची स्मृती कमजोर आहे. Devendra Fadnavis काळाराम मंदिरामध्ये गेले होते. फडणवीस यांचा मंदिरातील दर्शनाचा व्हिडिओ ट्विट करून त्यांनी उत्तर संजय राऊत यांना दिलेलं आहे. राऊत यांनी मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावेत असा सल्ला देखील दरेकर यांनी दिलाय.
नाही, मला याची कल्पना नाही. त्या ठिकाणी कदाचित तो असंतोष बाहेर आला असेल, परंतु शेवटी आपल्याकडे कायदा आहे, न्यायव्यवस्था आहे. त्या ठिकाणी योग्य ती न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी या यंत्रणा करत असतात.
प्रवीण दरेकर यांनी संजय राऊत यांना सुनावलेलं आहे. व्हिडिओ ट्विट करून प्रवीण दरेकरांनी संजय राऊत यांना उत्तर दिलंय. संजय राऊत यांची स्मरणशक्ती अलीकडे संपत चाललेली आहे असं प्रवीण दरेकर यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. ते म्हणतात, Devendra Fadnavis 25 वर्षात काळाराम मंदिरात गेले नाहीत. 22 जानेवारी 2024ला फडणवीस काय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सुद्धा काळाराम मंदिरात आले होते. तेथे स्वच्छता अभियान त्यांनी केलं आणि अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी पंतप्रधान यांनी जे व्रत स्वीकारलं होतं त्याची सुरुवात त्यांनी नाशिकच्या काळाराम मंदिरातूनच केली होती. हवं तर त्यांनी मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घ्यावेत, त्यांचा खर्च आम्ही करू.